तर मित्रांनो, सोमेश्वरला आम्ही सगळे देवदर्शन केलं आम्ही. त्याच्यानंतर बोटिंग केली, त्याच्यानंतर माऊलीला रेल्वेत बसवलं, त्याच्यानंतर माऊलीला हे बघा हा फॅन घेतला.
त्याला आवडला
आता काय घ्यायचंय माऊली? मक्याचं कणीस घ्यायचंय. पाठीमाग आहे ना मक्याचे कणीस मिळतात, दुकान आहे इथं. तर चला मक्याचं कणीस घेऊया आपण. हे बघा या ठिकाणी घ्यायचंय कणीस.
एक दे बरं. भाजलेलंच घ्यायचंय का उकडलेलं?
हा भाजलेलं, मीठ लावून घ्यायचं.
भाजलेलं घ्यायचं का उकडलेलं घ्यायचं?
उकडलेलं.
उकडलेलं द्या, उकडलेलं.
उकडलेलं आहे या ठिकाणी. हे केवढ्याला? तीस रुपयाला. आणि हे तीस रुपयाला.
खाऊन बघ थोडस टेस्ट करायला जातं का? मीठ टाकून द्या ना.
तर हे बघा, हे तीस रुपयामध्ये हा छोटासा ग्लास दिला जातो या ठिकाणी. मक्याचं कणीस हे उकडलेलं आहे, हे बघा. आणि त्याच्यामध्ये टाकलंय या ठिकाणी मीठ मिरची. आणि या ठिकाणी भाजलेलं कणीस आहे.
हे पण द्या एक याला.
हे बघा, या आहारावर हे कणीस भाजता या ठिकाणी. भाजलेलं घ्यायचं ना, तर या हातात. तर या ठिकाणी भाजते आपलं कणीस. माऊली खाऊन बघ एकदा, उकडलेलं आहे, खूप भारी आहे. नाही घ्या. तर फायनली आले आपलं गरमागरम मक्याचं कणीस.
चल, गरम आहे,
तर आता आम्ही त्या बाकड्यावर बसून खाण्याचा आनंद घेणार आहे.
खूप गरम आहे.
हे बघा, हे बाकडं बी एकदम आपल्यासाठी एकदम रिकाम आहे, मोकळं आहे. बाकीचे सगळे बाकडे एकदम पॅक आहे त्या बाजूला.
धरलं गरम आहे. तोल एक चमचा घेतला. छान आहे ना? आंबट आंबट आहे ना?
का अजून लिंबू लावायचं त्याला? नाही ना, दातात अडकलं काय? तर मित्रांनो, सोमेश्वरला आल्यानंतर मक्याचं कणीस खायचं म्हणजे खायचंच.
यमी कसं लागतंय हो? आवडलं का?
खूप भारी.
पप्पा
मी खाऊ का?
भारी आहे.
पप्पा नाही नाही मला घेऊन द्या.
मला एक चावा दे ना. दे ना, एकच एकच. हा घेऊन दिली, एकच एकच. माऊलीचा आता कणीस मी खातोय.
<laughs>
ए, लय गोड आहे.
गोड आहे ना?
हम्म टाक. हे बघा, याला भूक लागली, याच्यामध्ये टाकून द्यायचं.
<laughs>
यूज मी. तर माऊली गेला झोका खेळायला. तर मित्रांनो, हे उल्हासनगरचे, कल्याणचे. काय नाव तुझं?
यश.
यश. आणि तुझं?
पंकज.
पंकज. नेहमी आपले व्हिडिओ बघत असतात.